काय झालं अमू?
पप्पांनी माथेरानला नाही नेलं. माझा मूड ऑफ आहे.
चल ट्युशनला चल मग.
मी ना जाईन ट्युशनला.
पच्चू तू
माझं पण मूड ऑफ आहे. पप्पा माथेरानला कधी नेत नाही आयुष्यात आयुष्य. मी फर्स्ट टाइम पप्पाला बोललं तरीही नाही नेलं. माहित ना काय गुचकून करत असेल तिथे. चला आता ट्युशनला.
एवढा राग? बापरे, असं आहे.
हो,
काय झालं?
मला माथेरान जायचं. हा पप्पा एकटा गेला.
पप्पा गेला नाही माथेरानला, एकटा जाईन का?
मला जायचं नाही आता तू.
जायचं मी नेऊ?
हा, तुला नाही तर तुझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे. तुझ्या फ्रेंडने बोलायला तिकडं ना नेला, आता तू नेशील माथेरानला. अरे मी हे इंडिपेंडंट डेचं बनवलेलं चिपकवलंय. अरे यार, माझ्यासाठी पेपरच नाही आहे. शिट. डॅडूने डॅडूने माथेरानला नाही नेलं. ट्युशन मधून आली तरी पण माहित नाही कशाला गेला एकटा तो.
जाऊ दे. तू काय करत आहे आता? काय ड्रॉ करणार आहे?
Unicorn cake, unicorn cake draw करते मी.
युनिकॉर्न केक असते का?
असतो सामाऊच्या बर्थडेला होतं ना,
ओके, कर मग.
त्याच्यासाठी स्कॅलची जरूरत लागे ना, म्हणून मी स्कॅल काढते. साधावाला काढू की हा वाला?
कोणताही चालेल.
ठीक आहे, फटफट बनवते. मी युनिकॉर्न केक कलर केला, अजून बनवला. अजून मागे बघ
<laughs>
हाऊस, इथे सन कारण येलो आहे, इथे ट्री पण तुला दिसणार नाही इथे.
असं कसं बनवलं मला दिसणार नाही.
आता मी क्लाउड्स ड्रॉ करते कारण हे ब्लू आहे.
छान आहे, छान आहे. तर तू काय बनवला?
मी हे रेनबो बनवलं थोडंसं. हे मी रेड करून टाकलं तर ते असं खराब दिसतंय याला, तर मी डॉटच करून टाकलं. यासाठी मला नाही आवडत चांगलं.
ठीक आहे, ठीक आहे, गुड गुड.
पण मी मँग
असं प्रॅक्टिस करा, ओके.
पण मी मँगो बनवणार.
आणि उद्या याच्यापेक्षा चांगलं बनवा.
हा
रेनबो थोडा आणखी क्लीन, आणखी चांगला दिसायला पाहिजे.
हा,
आणि तुझं पण हा. ओके.
संपलं तिथलं हे नाही का घरी घेऊन मी बोललो जाऊ दे, जाऊ दे, मी सांगतो.
पप्पाने आम्हाला फ्रेंच फ्राय बनवून दिलं घरीच.
हो.
तू पण बनवू शकतो.
बटाट्याचा.
हा, फक्त कट करायचं, चिप्स सारखं कट करायचं, मग असं ठेवायचं, मग लाईन मध्ये असं असं कट करायचं. हे बघ असं पद्धतीने मग होईल. मग तुला पण. काकाने इतकी क्रिस्पी फ्रेंच फ्राईज केलं, खात राहील पण तोंडात पाणी येत राहील.
<laughs>
बाय बाय फ्रेंड्स, कल मिलते हैं. सब्सक्राइब करके जाना. बाय
चलो बाय.
बाय.